नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने भरघोस यश मिळवले, ज्यामध्ये वर्धा जिल्ह्याचा मोलाचा वाटा होता. या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत वर्धा जिल्ह्यातील विधानसभा निवडणुकीमध्ये कोणते आमदार निवडून आले आणि कोणी कोणाचा पराभव केला. नमस्कार, मी ज्ञानेश्वर आणि तुम्ही पाहताय DSP Edutech. वर्धा जिल्ह्यामध्ये 4 विधानसभा मतदारसंघ येतात: वर्धा, आर्वी, हिंगणघाट आणि देवळी. 2019 मध्ये 3 ठिकाणी भाजप आणि एका जागेवर काँग्रेसचा उमेदवार निवडून आला होता. 2024च्या निवडणुकीमध्ये भाजपने काही जणांचे तिकीट कापले तर काही जणांना परत मैदानात उतरवले, ज्याचा फायदा पक्षाला झाला. वर्ध्यात भाजपचे डॉक्टर पंकज भोयर यांनी काँग्रेसच्या शेखर शेंडे यांचा 7470 मतांनी पराभव केला. या विजयासह पंकज भोयर यांनी या ठिकाणी विजयाची हॅट्रिक साजरी केली, तर काँग्रेसच्या शेखर शेंडे यांना येथे सलग चौथ्यांदा पराभवाला सामोरे जावे लागले. पंकज भोयर यांच्या या कामगिरीमुळे त्यांची राज्याच्या मंत्रिमंडळात वर्णी लागली. आर्वीमध्ये भाजपच्या सुमित वानखेडे यांनी शरद पवार गटाच्या मयुरा काळे यांचा तब्बल 39,574 मतांनी मोठा पराभव केला. प्रहारच्या जयदादा बेलखेडे यांनी 13,000 मते मिळवली. भाजपने विद्यमान आमदार दादाराव केचे यांचे तिकीट कापून देवेंद्र फडणवीस यांचे स्वीय सहाय्यक राहिलेल्या सुमित वानखेडे यांना मैदानात उतरवले. सुमित वानखेडे यांनी पक्षाचा विश्वास सार्थ ठरवत या ठिकाणी बाजी मारली. हिंगणघाटात भारतीय जनता पार्टीच्या समीर कुणावार यांनी शरद पवार गटाच्या अतुल वांदिले यांचा 30,094 मतांनी पराभव केला. या विजयासह समीर कुणावार यांनी सुद्धा विजयाची हॅट्रिक साजरी केली, तर शरद पवार गटाचे बंडखोर राजू तिळमांडे विशेष प्रभाव दाखवू शकले नाही. देवळी या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीच्या राजेश बकाने यांनी काँग्रेसच्या रंजीत कांबळे यांचा 9,308 मतांनी पराभव करत रंजीत कांबळे यांचं गेल्या 15 वर्षांचं वर्चस्व मोडीत काढलं. रंजीत कांबळे यांनी 2019 ला विजयाची हॅट्रिक साजरी केली होती, मात्र यावेळी त्यांना विजयापासून दूर राहावं लागलं. राजेश बकाने यांनी 2019च्या पराभवाचा वचपा या निमित्ताने कांबळे यांच्या विरुद्ध काढला. एकूणच वर्धा जिल्ह्यामध्ये चारही विधानसभा मतदारसंघांमध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विजयी झाले, तर महाविकास आघाडीला येथे एकही जागा मिळवता आली नाही. एकूणच वर्ध्यात डॉक्टर पंकज भोयर यांनी हॅट्रिक साजरी करून त्यांची मंत्रिपदी वर्णी लागली. हिंगणघाटातही समीर कुणावार यांनी हॅट्रिक साजरी केली. आर्वीमध्ये नवोदित आमदार सुमित वानखेडे निवडून आले, तर देवळीमध्ये रंजीत कांबळे यांचं वर्चस्व मोडीत काढत राजेश बकाने आमदार झाले. तर मित्रांनो, या चारही विधानसभा मतदारसंघामधील कोणत्या आमदाराचा विजय तुम्हाला विशेष वाटला आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.